आज आपण बोलणार आहोत, we are talking about, आप टाइम वेस्ट करते हो या टाइम इन्वेस्ट करते हो? बोला, काय करता तुम्ही? ओरिएंटेशन नाही काय करू शकत orientation? This is the best orientation ever. ठीक आहे. तर तुम्ही याच्यामध्ये आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. तर तुम्हाला शिकायला नक्की मिळतं का? माझ्यासोबत तुम्ही बोलता तेव्हा तुम्हाला याच्यातून काय मिळतं, शिकायला काय मिळतं का? तर तुम्ही बरेच जण टाइमपाससाठी सोशल मीडिया बघत बसतात. तर तुम्ही याच्यातला कुठला प्रकार आहे तुमचा? टाइम वेस्ट करणं आणि टाइम इन्व्हेस्ट करणं हा एक प्रकार असतो. सो आत्ता तुमचं जे एज आहे किंवा तर त्याच्यामध्ये तेवढे वेळ आपली इन्व्हेस्ट झालेली आहे, त्याच्यातली वेस्ट किती झालेली आहे, इन्व्हेस्ट किती झालेली आहे, कसं ओळखणार? ज्या गोष्टीमध्ये तुम्हाला काहीतरी शिकायला मिळालं, तो वेळ सत्कारणी लागला, तो वेळ काय झाला? इन्व्हेस्ट झाला. फॉर एक्झाम्पल, सकाळी मी 1-2 मिनिटाचा तो व्हिडिओ झाला, live आले होते, तर तिथं मी वेटिंगला होते. तर मी वेटिंगला असताना मी माझा वेळ काय केला? वेस्ट करत बसले का तिथं मोबाईलवर काय चॅट करत बसले का? मी इन्व्हेस्ट केला. चार जण तर माझा व्हिडिओ पाहतील. That is the investment. आता मी आली आहे, आल्यानंतर मी व्हिडिओ बनवते. मी एक इलेक्ट्रॉनिक वस्तू मागवली होती, तर त्याचा व्हिडिओ बनवला. मी माझा वेळ काय केला? इन्व्हेस्ट केला. सो कधीही ना लाईफमध्ये कोणालाही वेळ द्यायचा नाही. तुमचे पैसे गेले जाऊ दे, पण जीवनात असेही प्रसंग येतात की तुम्ही त्यांना वेळही देता आणि जेव्हा तुम्ही त्यांना तुमच्या पैशाची व्हॅल्यू नाही केली समजून घ्या, तुमची व्हॅल्यू नाही केली समजून घ्या, तुमच्या वेळेची व्हॅल्यू जर पुढं समोरील व्यक्ती करत नसेल तर समजून घेऊ नका कधीच. ठीक आहे, नेव्हर. तुमची वेळ ही खूप महत्त्वाची असते आणि ती सगळ्यात महत्त्वाची असते. सो टाइमपास करायला येऊ नका सोबत, टाइमपास करायचा नाही. टाइमपास करायला आता बघा, फॉर एक्झाम्पल, आता हे जे कमेंट्स येत आहेत, तर टाइमपास करायला आपण आलेला आहात काय टाइम इन्व्हेस्ट करायला आलेला आहात, हे मला सांगा. वेस्ट करताय तुम्ही का इन्व्हेस्ट करताय? आता वाचते मी.
ताई म्हणतायत आहे. जयश्री ताई, जयश्री ताई, एकदा तुम्हाला बघायचं बरं का. सेड हाय. कोणाला तर हे सुंदर. थांबा, चष्मा घालते. Let me wear this spec. दुबईची आहे मी. काय करायचं तुम्हाला? आम्ही सातारची आहे, पुण्यामध्ये असते. ढापणी मी नाही, फक्त मला हे छोटे शब्द बघायला लागतात. शेखर खुटाणे, नाव काय? Myself Shubhada, Mrs Shubhada Ithape. आणि मी खूप काही उद्योग करत असते की जे सत्य मार्गाने केले जातात. मी लोकांना हेल्प करत असते. तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. काय म्हणते जयश्रीताई? जयश्रीताई एक ऑलवेज welcome असते कधीही. मला बघाय, तुम्हाला भेटायचं जयश्रीताई मला. तुला, तू कशी दिसतेस, तू काय करतेस, एकदम जॉली असतेस, आज आपण भांडूया वगैरे बोलत असतेस. This is the waste of time. <laughs> तो मला आवडत नाही. मला माझा वेळ, आता मी गप्पा पण ना मारायला, मला ते सगळे ग्रुप फ्रेंड्स मुली येतात आणि मग ते हां मग हे असं, मग ते जे काही त्यांच्या गप्पा असतील, तर मला नॉर्मल गप्पा जमत नाहीत. काहीतरी त्याच्यातून मंथन झालं पाहिजे की त्या गप्पामधून अगदी टाइमपाससुद्धा नाही, पण त्याच्यातून काहीतरी निघालं पाहिजे, तर मला आवडतं ते गप्पा मारायला. मी तासभर, एक तास आज घालवून आले माझा, पण मी त्यांना म्हटलं असं टाईम मी वेस्ट करत नाही, I am investing my time. So मी माझा टाईम वेस्ट, त्यांचा वेस्ट झाला, पण माझा काय झाला? इन्व्हेस्ट झाला, कारण मला त्याच्यात बेनिफिट आहे. मी डील करायला गेले होते. So I went there. काय म्हणताय जयश्रीबाई तुम्ही खूपच, मी तर करते मग. अजिबात टाइम वेस्ट करू नका. तुमचं वय काय ताई आता तुझं? आपलं असंही आयुष्य वायाच गेले आता. आता आपलं वय आयुष्य सत्कारणी लावूया. कधी मरणार आहे माहीत आहे का आपल्याला? काहीच नाही. जयश्रीताई भारी आहे, भारी. अगं ही शाळेतील आठवणी काय सांगते. आम्ही शाळा शाळा बुडवून चिंचा खायला जायचो. बोल आता. तिघी जणी होतो मी, स्वाती आणि रोहिणी. आम्ही तिघी फ्रेंड्स होतो. शाळा बुडवून आम्ही जायचो आणि चिंचा खायचो. खूप खूप चिंचा खाल्ल्यात. घरात स्ट्रिक्ट वातावरण होतं, पण चिंचा मात्र चोरून खाल्ल्यात आणि घरी येऊन प्रामाणिकपणे सांगायचे मी शाळा बुडवून गेले होते. एवढीच मजा केली, बाकी काही नाही. बट जयश्रीताई नको भांडण. माझ्या ब्लॉगचं नाव काय आहे? तुम्ही टाइम वेस्ट करताय का इन्व्हेस्ट करताय? आणि बघायला बरेच लोक आली आहेत. आणि सो तुझ्याशी आता मी भांडण कसं करू मी? चल भांडते मी. चल भांडणाचा विषय मी ठरवते. भांडूया का? चल मी सांगते, टाइम इन्व्हेस्ट करण्याबद्दल माझा मुद्दा असेल, तू टाइम वेस्ट करण्याबद्दल बोल. भांड आता माझ्याशी. टाइमपास करणं महत्त्वाचं, टाइमपास करणं महत्त्वाचं, त्याच्यावर तू बोल. आणि टाइम इन्व्हेस्ट करण्याबद्दल महत्त्वाचं, त्याच्यावर मी बोलते. चल भांड सुरू कर.
वेळ ही खूप महत्त्वाची आहे आणि त्या वेस्ट करू नका, असं माझं मत आहे. याच्यावर तू काय सांगशील आता तुझी बाजू मांड. एक एक क्षण सत्कारणी लावा. एक एक क्षण सत्कारणी लावा. आणि टाईम मॅनेजमेंटमध्ये एका वेळी तुम्ही 4 कामं करू शकता. मला ती सवय. हां, ज्या काय समजा 10 कामं करायचे, तर 10 कामामध्ये प्रायोरिटीमध्ये ते कामं करता येतात. शक्यतो एका झटक्यात, एका फेरीमध्ये 4 कामं करता येतात. बरोबर? फॉर एक्झाम्पल तुम्ही भाजीला गेला तर 5-6 पिशव्या घेऊन जावा. कांदे वेगळे घ्या, ते दुसऱ्या पिशवीत, बटाटे वेगळे घ्या. घरी आले की ते सगळं एकत्र करायचं नाही. त्या पिशवीत वेगवेगळं आणलं की पटकन सॉर्ट आउट करून ठेवता येतं. तर आपण एकच पिशवी घेऊन जातो, मोठी थैली घेऊन जातो. अरे छोट्या छोट्या पिशव्या पण न्या. बोल आता काय म्हणते? समोरासमोर करू ग. ऐक, समोरासमोर कुठं भेटशील ताई तुम्हाला? तुझ्यासाठी मी टाइम वेस्ट करायला तयार आहे, पण तू भेट समोर. एका जेंट्सच आहे, कोण जेंट्स नाही आहे ना कोण जयश्री नावाची थापा मारायला? कारण मागच्या वेळी तू स्कूलचं नाव सांगितलं नाही, खोटं बोललीस मग तू. सो अगदी भाजीला जरी गेला तरी तो तुमचा वेळ वाचतो, की ती भाज्या वेगवेगळ्या घ्या सॉर्ट आउट करून, किंवा त्यांच्याकडून थैल्या घ्या त्या वेगवेगळ्या. ते देत नाहीत थैली, मग तुमची थैली घेऊन जा, म्हणजे त्या पिशव्या घेऊन जावा. म्हणजे घरी येऊन त्या वेगवेगळ्या सॉर्ट आउट करायचं वाचतं. आता मी याला पण जाताना तसंच करते, प्लॅनिंग करते, मला बाहेर पडायचं, माझी कामं काय बाहेरची आहेत, मग मी माझं शेड्यूल करते. मग बाहेर जायचं असेल तर मग काय काय आणायचं लक्षात राहत नाही, मग व्हॉट्सअप करून ठेवायचं, म्हणजे मग ते बरं पडतं, लिस्ट आउट होते. मग हे राहिलं ते राहिलं, एका कामासाठी 4 हेलपाटे होत नाहीत. जितका तुम्हाला वेळ वाचवता येईल तेवढा वाचवा, जेवढा वेळ सत्कारणी लावता येईल तेवढा लावा. एक एक मिनिट महत्त्वाचं असतं, एक एक मिनिट महत्त्वाचं असतं. आणि मला असं सारखं गिल्ट येतं, जर मी माझा वेळ वाया घालवत असेल ना, तर मला गिल्ट येतं की this is not good. हा लुक केलाय मी, तुम्हाला दिसत असेल, हे काही नाही आहे. आज एका ठिकाणी अशी एक डील चांगली होती, that's good. म्हणजे ते फॉरेनशी रिलेटेडच काहीतरी आहे, बघू, सरप्राईज येते. तर चाललंय ते माझं, आणि मी ते माझ्या फॉलोअर्ससाठी किंवा जे माझे सबस्क्रायबर्स आहेत त्यांच्यासाठी मला अजून काही काही करायचं आहे, खूप काही गोष्टी करत असते मी. तर सबस्क्राईब करा, तुमच्यासाठी मी फायदा घेऊन येईन, नक्कीच येईन. माझ्या लँग्वेजवर जाऊ नका, मला साधं राहायला आवडतं, साधं बोलायला आवडतं. But I can talk in English, I can talk in Hindi also, but मला आणि विथ फ्लुएंट मराठी अल्सो. माझं मराठीवर भरपूर प्रभुत्व आहे, खूप छान छान मला वर्ड्स येतात. मला साधं राहायला आवडतं, सातारी भाषा असते माझ्या भाषेमध्ये. But I am happy with my language, there is nothing to worry about that, right? असा विषय आहे. सो वेळ वाचवणं, वेळ इन्व्हेस्ट करणं तुम्हाला शिकायचं असेल तर माझ्यासोबत राहा. आयुष्यसुद्धा वाया घालवू नका.
असंही आता समजा माझं जे एज आहे, मला असं वाटतं मी देवाकडे एकच प्रार्थना करत असते, देवा जेवढं आयुष्य राहिलं ते देवाला माहिती आहे, आपल्याला माहिती आहे का? किंवा जे काय मग बाबा देवा माझ्या ज्या आयुष्याचा प्रत्येक क्षण ना क्षण सत्कारणी लाव. माझ्या आयुष्यात, माझ्या अवतीभोवती, माझ्या आयुष्यात जे कोण लोक येतील त्यांचा वेळ माझ्यामुळं वाया घालवू नकोस, त्यांचा वेळही सत्कारणी लाव. एक एक क्षण माझा योग्य मार्गी लावून घे, एवढी प्रार्थना करा. प्रार्थना करा. देव कुठं असतो? अंतरी असतो. मग आपल्या अंतरी असलेली गोष्ट आपल्याकडून ते करून घेते. This is the fact. आणि त्याचा अनुभव घ्या. तुम्ही देव माना नका मानू, ते तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण जे आपण स्वतःलाच ते दिले ना, ते तुम्हाला थॉट प्रोसेसवर बिलीव्ह करता. स्वतःलाच तुम्ही सूचना द्या की मला एक मिनिट वाया नाही घालवायचा, मला माझा टाईम वेस्ट नाही करायचा, इन्व्हेस्ट करायचा आहे. ॲटोमॅटिक लगेच नाही, पण हळूहळू तुम्हाला ती हॅबिट होऊन जाते. वेस्ट नाहीच करायचा टाईम. Don't waste. हां, अगदीच टाइमपास काय करायचं तुम्हाला? काय लिहिलं इथं? दिवारला पाल आहे. दिवारला पाल नसणार आहे इथं, नाहीये पाल बिल काय. दीवारला पाल आहे. भाग के जाना पड़ेगा फिर मुझे. दीवार को पाल होगा तो मैं जोर से चिल्लाऊंगी. <laughs> दीवारला पाल नाहीये इथं. पाल बिल काय पाळली नाही मी. दीवार मैंने कोई भी प्राणी यहाँ पे मैंने पालने को लाया नहीं है, मैंने खुद को पाल रही हूँ बस. अभी ट्रेनिंग चल रहा है तो मैं हॉस्टल रूम में हूँ, ऐसी बात है. किस रिगार्डिंग चल रहा है? कुछ इम्पोर्ट एक्सपोर्ट का देख रही हूँ. Let's see, आपका भी बेनिफिट करेंगे तो सब्सक्राइब करके लिखना रखना. कुछ ऐसे है, कुछ है, बहुत सारा कुछ सीखने को आएगा, सीखने को मिलेगा, तो जुड़ जाइएगा, बहुत बड़ी टीम बनाइएगा. और बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया. माझे आधीचे व्हिडिओ बघा, केस पिकलेले आहेत, मी डाय केला म्हणून. मला माझं स्वतःचं आत्ता मी आज स्वतःला मी ट्रान्सफॉर्म केलेलं आहे. स्वतःमध्ये मी व्यक्तिमत्वावर चेंजेस करते. मला I believe that इतरांना हा असा आहे, तो तसा आहे, तो तसा आहे. Rather than blaming others, believe to cover own self. खुद अगर हम अच्छे हैं, हमारा सच्चा मार्ग अगर सही सही है, हम कुछ गलत करते नहीं है, तो किसी से डरने की कोई भी ज़रूरत नहीं है. और दीवार की पाल कुठे गेले? जगपाल सिंग, सिंग साहब, मत डरना, दीवार पे पाल बिल कुछ नहीं है. <laughs> नमस्ते बाईजी. <laughs> पाल बिल काय नाही आहे. बिझनेससाठी मी तुम्हाला भविष्यामध्ये बेनिफिट, अभी हिंदीमध्ये बोलायला लागेल ना. फ्यूचर में मैं आपको हेल्पफुल रह सकती हूँ. आप क्या कीजिएगा, सब्सक्राइब करके रखना. और सभी लोगों का बहुत बहुत धन्यवाद कि जो भी मुझे ताई बोल. जयश्री ताई आली. जयश्री ताई, काय बोलू? तू सांग ना मला. टाइमपास आणि टाइम वेस्ट याच्याबद्दल बोल. मस्करी केले, मस्करी केले. हा झाला time waste. <laughs> I am talking about time invest. अब इस पे टाइम वेस्ट. आपल्या दोघींची भांडणे होऊ दे. माझा स्वभाव नाही आहे ग भांडणं. जगपाल सिंग, नमस्ते नमस्ते, काळजी घ्या. तू भांडण करत नाही का? मी भांडणांपासून पळून येते. I hate. तुला म्हटलं ना, वेस्ट करायचं नाही वेळ. एनर्जी जाते भांडणामध्ये. काय काय जातं? वेळ जातो, एनर्जी जाते. So don't waste time your in fighting. ताई, भांडणामध्ये वेळ वाया जातो, टाइमपास करू नकोस. तू आयुष्यात काय करतेस? भांडत बसते का सगळ्यांशी? काय करते तू लाईफमध्ये? टाइमपास करायला मला वेळ नाहीये. तू काय करते? जॉब करते? काय करते तू? काय करतेस तू? काम काय करते? 56 काय? दादा बोला. घरीच असते. अच्छा, घरीच असतेस, त्यामुळेच तू फ्री आहेस. काहीतरी स्वतःचा वेळ वाया घालवू नको ताई. चांगली कामं. आयुष्यात झालं संपेल. एक पल पल, क्षण क्षण न क्षण वाया चाललाय ग तो. सत्कारणी लागू दे. नामस्मरण तरी कर. खूप पैसेवाली आहेस का? तुला पोटासाठी काही करायला लागत नाही का? आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेस का, असं म्हणायचं मला. दादाला मराठी जात येत नाही. उनको मराठी समजता नहीं है जयश्री दीदी. अरे, नीट बोल ताई. अरे, मला म्हणतीयस का जयश्री ताई तू? मी सांगतेय की आयुष्य आपलं वाया नको जायला. मग तुझ्या नशिबाने जर तुझ्याकडे आर्थिक तुझं चांगलं खूप असेल तर काहीतरी चांगलं कर. म्हणजे नामस्मरण वगैरे करतेस का, असं म्हणायचं मला.
अरे बापरे, खूप छान, चांगली गोष्ट आहे. मी खूप पैसेवाली आहे. किती छान, अच्छी बात है. लक्ष्मी तुझ्या घरी पाणी भरतीये, चांगली गोष्ट आहे. खूप छान ताई, खूप छान. एन्जॉय कर लाईफ. पैसे ठीक आहे. आता मला टाइम वेस्ट करणारी लोक भेटायला लागली. सबस्क्राईब करा, मी थांबते. बाय. बसा मारत गप्पा.